लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळतोय. आपल्याला असं बघायला मिळत आहे की शत्रूने आणि डॅडीने ठरवलेलं आहे की सूर्याला प्रचंड त्रास द्यायचा, पण तेजूला त्रास दिला की सूर्याला प्रचंड त्रास होणार आहे आणि त्याची सुरुवात शत्रू लग्नाच्या पहिल्या दिवसापासूनच करायला सुरुवात करतोय. इकडे तेजू आपल्या घरामध्ये तिच्या हाताचे ठसे उमटवत असते. शत्रू तिथे येतोय आणि म्हणतोय, झालं का तुमचं नक्षीकाम करायचं? झालं असन मला एक कप चहा करून दे. त्यावेळेस शालन म्हणते की अरे ती नवी नवरी आहे, अजून तिच्या हातावरची मेहंदी बी सुकली नाही, तर आम्ही आहोत की तुला चहा करून देतो, नाहीतर कामवालीकडून चहा बनवून घे. त्यावेळेस शत्रू म्हणतो, जर कामवालीकडनं चहा बनवून घ्यायचा असता तर हिला इथं लग्न करून कशाला आणलं असतं, कशाला आणलं असतं आम्ही? जाग ये, लवकर मला चहा बनवून घेऊन ये. हे ऐकून तेजूच्या डोळ्यात टपकन पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. इकडं सूर्या डॅडींचा फोटो घरामध्ये लावत असतो. तुळजा म्हणते की अरे हे काय करतोयस? त्यावेळेस सूर्या म्हणतो की माझ्या देवाचा फोटो मी लावतोय. तुळजा म्हणते पण ते कशासाठी? कारण की यांच्यातले चांगले चांगले गुण माझ्यामध्ये यावेत म्हणून मी हे असं करतोय. त्यांनी जे माझ्यासाठी केलंय तसं आजपर्यंत कुणीही माझ्यावर प्रेम केलेलं नाही आणि डॅडींचे माझ्यावर फार उपकार आहेत. हे ऐकल्यावर तुळजा म्हणते की आणि एक दिवस तुला कळालं की हा माणसाचा खरा चेहरा खूप दुष्ट आहे, खूप दुष्ट आहेत डॅडी, त्यावेळेस तू काय करशील? हे ऐकून सूर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि सूर्या काहीच बोलत नाही. काय डॅडींचा खरा चेहरा सूर्यासमोर तुळजा आणणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.